नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नाश्ता सेंटरसारखं उपीट घरीच तयार करणार आहोत. उपीट बनवताना पाण्याचं अचूक प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून तयार होणारं उपीट अजिबात चिकट तयार होणार नाही. सोबतच नाश्ता सेंटरमध्ये उपीट बनवताना जी पद्धत वापरली जाते अगदी तशीच पद्धत आज आपण उपीट बनवताना वापरणार आहोत, जेणेकरून तयार होणारं उपीट अगदी परफेक्ट व चवीला अप्रतिम असं तयार होईल. ज्यांना उपीट आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. एकदा माझ्या पद्धतीने उपीट जरूर बनवून पहा. आजची रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व रेसिपीला एक लाईक नक्की करा. उपीट बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर कढईमध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. यानंतर इथं मी एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. रवा आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना तो कच्चा सुद्धा ठेवायचा नाही व व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. इथं एक महत्त्वाची टीप ती म्हणजे रवा भाजताना जर का कच्चा राहिला तर तयार होणारं उपीट शंभर टक्के चिकट असं तयार होईल. रवा भाजून झाला, आता पाण्याचं प्रमाण पाहणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला सुरुवातीला अडीच वाटे इतकं पाणी घ्यायचं आहे. नंतर आपण अर्धी वाटी पाण्याऐवजी दुसरा पदार्थ वापरणार आहोत. पाणी साईडला उकळायला ठेवायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं जास्त नेहमीपेक्षा तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आवडीप्रमाणे अर्धा अर्धा चमचा यामध्ये आपल्याला मोहरी व जिरं घालायचं आहे. एक छोटा चमचा आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. यानंतर आवडीप्रमाणे हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आहे. हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतली गेली की आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर आपण जितका रवा घेतला त्याच्यात थोडासा कमी आपल्याला कांदा घालायचा आहे. म्हणजेच आपण ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी इतका बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता हे आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कांद्याचा रंग खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. आता यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा बारीक किसलेलं आलं घालायचं आहे. आलं घातल्यामुळे उपीटाला खूप छान अशी चव येते. आता परत हा कांदा आपल्याला मऊसूत असा परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी इतका बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घेताना आपल्याला पिकलेला घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला या कांद्यासोबत एक मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे. आता इथं मी अर्धी वाटी मॅफको वाटाणा वापरलेला आहे. बऱ्याच वेळा उपीटामध्ये शेंगदाणे वापरल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यासाठी आज आपण मॅफको वाटाण्याचा वापर केलेला आहे. जर का तुम्हाला मॅफको वाटाणा मटार वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही शेंगदाणे वापरले तरीही चालेल.
मॅफको वाटाणा घातल्यानंतर थोडा वेळ परतवून घेतल्यानंतर आपण भाजलेला रवा घालायचा आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता यानंतर हा रवा आपल्याला अर्ध्या मिनिटांसाठी बारीक गॅसवरती छान असा या पदार्थांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच परतवून घ्यायचा आहे. आता यानंतर ज्या वाटीने आपण पाण्याचं प्रमाण घेतलं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. नाश्ता सेंटरमध्ये उपीट बनवताना दुधाचा वापर केला जातो, त्यासाठी आजच्या रेसिपीमध्ये उपीट बनवताना आज आपण दुधाचा वापर केलेला आहे. यानंतर आपण सुरुवातीला जे पाणी उकळवत ठेवलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये गरम असं घालायचं आहे. गरमागरम यामध्ये पाणी घातल्यामुळे उपीट अजिबात चिकट होत नाही. लक्षात ठेवा, पाणी आपल्याला छान उकळतं घालायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर उपीटामध्ये खूप जास्त गाठी गुठळ्या होतात. आता सगळं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे व हे उपीट आपल्याला छान असं मिक्स करत करत छान असं हलवून घ्यायचं आहे, कारण उपीट जर का व्यवस्थित तुम्ही मिक्स केलं नाही तर यामध्ये गाठी गुठळ्या राहण्याची शक्यता असते. तर दूध घातल्यामुळे उपीट दिवसभर मऊसूद राहण्यासाठी मदत होते व उपीटाचा रंग छान असा पांढरा शुभ्र येतो. उपीट खाताना छान असं क्रीमी आपल्याला लागतं. तर आता इथे पहा, मी सगळं पाणी यामध्ये घातलं. आता हे उपीट छान असं आपल्याला हलवून झाकून जवळपास एक ते दीड मिनिटांसाठी छान अशी दणदणीत या उपीटाला आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला बारीक ठेवायची आहे. तर आता इथे पहा, आपलं उपीट छान असं तयार झालेलं आहे. यानंतर उपीटाला अजिबात आपल्याला वाफ देऊन घ्यायची नाही. तर उपीट पहा, अजिबात चिकट झालेलं नाही, अगदी व्यवस्थित असं आपलं उपीट तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने उपीट तुम्ही जरूर बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. उपीट बनवण्यासाठी घेतलेलं रव्याचं वजनी प्रमाण दीडशे ग्राम इतकं आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये तीन ते चार लोकांना नाश्त्यासाठी आरामशीर हे उपीट पुरेल इतकं तयार होतं. आजच्या रेसिपीमध्ये मी दुधाचा सेपरेट वापर केलेला आहे. जर का तुम्हाला पाण्यासोबत दूध उकळवण्यासाठी ठेवायचं असेल तर तुम्ही तसं केलं तरीही चालेल. तयार झालं आपलं मऊ लुसलुशीत असं उपीट. एकदा नक्की बनवून पहा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद व रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व एकदा या पद्धतीने उपीट नक्की बनवून पहा. धन्यवाद.